तर इतर महत्त्वाच्या बातम्या पाहिल्यानंतर आता पाहूयात कृषी क्षेत्रातल्या टॉप 20 बातम्या. कांदा निर्यात बंदीवर पुनर्विचार होण्याची शक्यता आहे. चालू आठवड्यामध्ये कांदा निर्यात बंदीवर मोठा निर्णय होण्याचीही शक्यता आहे. सहकारी संस्थांच्या माध्यमातून निर्यातीला परवानगी मिळण्याची शक्यता. गेल्या महिन्याच्या तुलनेत कांद्याचे दर हे सुमारे 35% उतरलेले आहेत. त्यामुळे सरकार कांदा निर्यात बंदीवर पुनर्विचार करणार का याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं आहे. यवतमाळमध्ये अवकाळी पावसामुळे तूर उत्पादनामध्ये घट होत येते. तुरीची झाडं ही वाकल्यामुळे झाडं उभी करून बांधण्याचा खर्च शेतकऱ्यांना करावा लागतोय. त्यात फुलोरा मोठ्या प्रमाणात गळाला आहे. त्यामुळे तुरीच्या उत्पन्नामध्ये घट येणार आहे. अशात अवकाळीचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला. त्यामुळे शेतकऱ्यांना धडकी भरली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील वाईरुईमध्ये युवा शेतकऱ्यांना मुख्यमंत्र्यांना रक्तानं पत्र लिहून शेतकऱ्यांना मदतीचा हात देण्याची विनंती केली. कुणाल जतकर यांना हे पत्र लिहिलेलं आहे. अतिवृष्टी आणि अवकाळी पावसामुळे शेतकरी संकटात सापडला आहे. शेतकऱ्यांना पीक विमा तसंच मदतीचा अत्यल्प भागही मिळालेला नाहीये. त्यासाठी हे पत्र लिहिण्यात आलं आहे.